Marathi Maharashtraमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. जिल्हा परिषद अ, परांगणामध्ये आहे आणि ते अ, नेहमीप्रमाणे आर टी आय कार्यकर्ते या ठिकाणी अ, बसलेले आहेत. त्यांनी अनेक प्रकरणं मागास मार्गी लावलेली आहेत, मात्र आता नव्यानं त्यांचं कसलं उपोषण आहे हे विचारतो. त्या पाठीमागच्या प्रकरणाचं काय झालं आणि एस आय टी नेमल्यानंतर ती एस आय टी आता कार्यान्वित झालेली आहे का, त्यांची काय कारवाई का, चौकशीमधून काय नेमकं बाहेर येतं आहे, यांना माहिती दिली जात नस नाही असं सांगितलं जात होतं. मागच्या मी त्यांना इंटरव्ह्यू केला, त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं होतं की बा मला चौकशीसाठी येत असताना माहिती पडत नाही, अ, अगोदर येऊन चौकशी करून जातात किंवा काय वेगवेगळ्या गोष्टी आहेत. माझ्यासोबत आंदोलनकर्ते आहेत आणि त्यांना विचारणार आहे, भाई तुम्ही आंदोलनाला ब- उपोषणाला बसलेला आहात, काय आता नव्यानं माहिती आहे? तुमच्या पाठपुराव्याला यश आलेलं होतं, आता ती एस आय टी नेमली, काय कार्य कार्य त्याचं चालू आहे?
आता या Beed जिल्हा आणि लातूर जिल्हा या दोन जिल्ह्यामध्ये शिक्षक भरती घोटाळ्यासंदर्भामध्ये आपली शिक्षक भरती घोटाळ्यासंदर्भात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बाहुबली आणि भ्रष्टाचाराचे कर्दनकाळ दे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी हे सर्व काही एस आय टी लावली. याच्यामध्ये महाराष्ट्राचे जे महा आय जी म्हणून आहेत चंद डॉ चंद्रकांत श्री शर्मा साहेब I P S, जे की त्यांनी ट्वेल्थ फेल पिक्चर काढला, त्याच्यामधले ते त्यांनी ते चौकशी सदस्य आहेत. महारा पुणे विभागाचे महसूल विभागाचे आयुक्त श्री पुलकुंडवार साहेब याचे अध्यक्ष आहेत आणि सचिव म्हणून विभागीय त्यांच्या शिक्षण आयुक्ताचे कार्यालय. तर यामध्ये ते एस आय टीनं सर्व ह्यांचे डॉक्युमेंट अपलोड करून ह्यांना त्या डॉक्युमेंट अपलोड करून ऑनलाईनला ते एक साईडला फिल्टर लावणार, ह्यांचे पायाभूत पदे किती होती आणि ही पदं वाढली किती, हे दोन सिस्टमॅटिक करणार आहेत. आणि त्याच्या प्रकरणामध्ये आता जसा विभागीय आयुक्त कार्यालय छत्रपती संभाजीनगर आणि उपसंचालक कार्यालय शिक्षण विभाग याकडे औरंगाबाद या ठिकाणी ते येणार आहेत आणि त्या ठिकाणी पूर्ण त्या पूर्ण ताब्यामध्ये घेणार. तर सर्व डॉक्युमेंट अपलोड करण्याचे आत्तापर्यंत या या ठिकाणी Beed आणि लातूरमध्ये सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस टक्के संस्था चालकांनीच फक्त डॉक्युमेंट अपलोड केलेली आहेत आठ टक्केवारीमध्ये, ती बाकीचं टक्केवारीमध्ये अपलोड करूच शकत नाहीत. काही डॉक्युमेंट हरवलेत, काय डॉक्युमेंट डुप्लिकेट असल्यामुळे ओरिजिनलचे संचिकाच नाहीत, तर हे रेकॉर्ड करू शकणार नाहीत. त्याच्यामुळे बाराच्या अगोदरचे काही दाखवलेले फक्त त्यांच्याकडे त्या ठिकाणी असणारे तत्कालीन डुप्लिकेट ज्या स्वाक्षऱ्या माजी शिक्षणाधिकाऱ्यांच्या मारलेल्या आहेत त्या ठिकाणी त्यांचे डॉक्युमेंटच्या संचिका ओरिजिनल नाहीत ना, त्यामुळे ते डॉक्युमेंट सादर करू शकत नाहीत. आणि आज जे आपलं या उपोषण आहे ती या ठिकाणी शिक्षण विभागानं लाचखोरांच्या ह्याच्यावर खांद्यावर गट शिक्षण अधिकाऱ्याचं बोज टाकलेलं आहे. ज्या ठिकाणी दोन हजार तेरा चौदामध्ये तत्कालीन विस्तार अधिकारी लक्ष्मण बेडसकरला लाच घेताना पकडलं, शिक्षकांनी तक्रार दिली, मुख्याध्यापकांनी दिली, कुणाचं थकीत वेतन काढायचं तर हे दिल्यानंतर त्यावेळेस झाली, नंतर निर्दोष झाली किंवा काय झालं, परंतु ते मुख्य ते तो गट शिक्षण अधिकारी सगळ्यावर राग धरतो, द्वेषाची भावना करतो. परत एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी एका मुख्याध्यापकामार्फत त्याच्या पंचायत समितीच्या पाठीमागे असलेल्या घरामध्ये बोलवलं. मुख्याध्यापकाशी त्या ठिकाणी चर्चा झाली, दहा हजार रुपये मागणी केली, परंतु दोन हजारमध्ये तडजोडी आणि ठरलं. दोन हजार रुपये संबंधित मधला एजंट मुख्याध्यापकाला या ठिकाणी आरोपी केलं आणि ज्यांनी मागणी केली त्याला सोडलं. परत त्या ठिकाणी त्यांचा पदभार दिला जातो ना. हे मुख्य कार्यकारी अधिकारी जितीन रहमान हे या ठिकाणी सी ओ या पदावर कार्यरत आहेत आणि इथले शिक्षण अधिकारी श्री भगवान फुलारी त्यांना या ठिकाणी मिसगाईड करतात आणि सांगतात की हे आर टी आय कार्यकर्ते ब्लॅकमेलर आहेत, हे ते, या संदर्भात त्यांच्यावर कारवाई करू नका.
भगवान फुलारी यांचं ते सी ओ का ऐकतात?
सी ओ भगवान फुलारींचं हे ऐकतात, तिथं जाऊन सांगतात की
ते सी भगवान फुलारी आता नोकरीला कुठे आहेत, पदावर कुठे आहेत?
हे इथं शिक्षण अधिकारी प्राथमिकचे आहेत आणि हे त्यांचं पूर्ण आर्थिक दे घेवाण देवाण हे बेडसकरची बेडसकर करताय, त्यांच्या जिल्ह्याचा पूर्ण आर्थिकचं कारभार ते पाहतो, त्याच्यावर कारवाई करायचं म्हणजे आपल्या जवळच्याच माणसावर कारवाई केली तर मग आपलं काय राहील?
सी ओ बदलून गेले, आता हे फार कार्यक्षम आहेत अशा बातम्या आम्ही पाहिल्या, मात्र आता त्यांच्या काय कामामधून दिसून येत आहे कसे?
हे काय भ्रष्टाचाराला वाचवण्याचं काम हे जिल्ह्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी जितीन रहमान करत आहेत असं माझं स्पष्ट मत आहे. यांच्याकडे कुठली तक्रार करून गेल्यानंतर आपण ते तक्रारदारच म्हणतात तुम्ही आमच्याकडे येऊ नका. म्हणण्याचा अर्थ मग हे हे लोकांचे लोकसेवक विचारून हे हुकूमत हे मालक आहेत समजायला लागले. हे आपले लोकांचे लोकसेवक आणि हे नोकर आहेत ना. सी ओ म्हणजे काय मालक थोडीच आहेत. लोकसेवक आयोगातून पास झाले म्हणजे लोकांच्या सेवका सेवेसाठी कसं असणारा आयोग आहे.
जी
तर हे उलटंच झालं की हे अधिकाऱ्यांना वाचवणारं आणि आर टी आय कार्यकर्त्यांना दाब टाकणारा हा सी ओ झालेला आहे.
म्हणजे थोडक्यात असं आहे की एखादा मुख्य अधिकारी भ्रष्टाचाराच्या गोष्टीला पाठीशी घालतो किंवा मग काही चुकीच्या गोष्टींना पाठबळ देऊन किंवा मग त्या चुकीच्या गोष्टी करणाऱ्या लोकांना कुठेतरी रसद पुरवणारा अधिकारी बदलून गेला, नवा येईन त्याच्याकडून अपेक्षा असते, मात्र तोही तसंच वागत असेल. मग अधिकारी नेमका कोण आणायचा किंवा कोण पारदर्शक असेल असं काय तुम्हाला सांगायचं आहे?
अहो माझं एकदा एकदम स्पष्ट मत आहे की साहेब यांना काल परवा दिवशी एकनाथ डवले साहेब प्रधान सचिव ग्रामविकास यांचा फोन आला. ते म्हटले की जर अशा पद्धतीने तुम्ही हे करता तर हे सी ओ जितीन रहमान हे त्यांना मिसगाईड करून त्यांची त्यांना सांगतात की नाही काय असा विषय नाही, वेगळा विषय नाही.
मला पुन्हा एकदा तोच प्रश्न विचारतो मी, एखादा कुठला भगवानी फुलारी नावाचा अधिकारी त्यांना मिसगाईड करतो आणि जितीन रहमाननी ऐकायचं, कसं काय चालतंय, कसं शक्य आहे सगळं? म्हणजे मग का स्पष्ट सांगा ना.
हे हे स्पष्ट असं आहे की हे खालच्या वरपर्यंत जी चालणारी चिरीमिरीची जी सिस्टीम आहे आणि ते सिस्टीममधले फक्त अधिकारी वाचवायचा अजेंडा म्हणजे भ्रष्टाचाराला खतपाणी टाकायचं आणि त्याला खतपाणी टाकायचं आणि यांना वाचवायचं काम करायचं, म्हणजे ह्यांचं सगळ्याची थेरी आहे.
जी तेच
अधिकारीचं म्हणजे हे भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांना वाचवण्याचं काम म्हणजे मुख्य अधिकारी आहे, म्हणजे हे तिथपर्यंत साखळी आहे.
नाही, आता तुम्ही उल्लेख केला मागाशी एस आय टी नेमल्यानंतर ते पारदर्शकपणे काम करतील असं त्यांना तुम्ही उल्लेख केलेला आहे. कशी अपेक्षा आहे त्यांच्याकडून तुम्हाला, आता ते कसं करतील?
हे एस आय टी याच्यामध्ये माझी पूर्ण पूर्ण एकदम अपेक्षा अशी की ते एकदम पारदर्शकपणे करेल, कारण की त्यांचे आजपर्यंतची ख्याती आणि कारवाई ज्या ठिकाणी आम्ही माहिती घेतली तर एकदम पारदर्शकपणे आणि कुठल्याही पद्धतीनं नॉन करप्टेड ऑफिसर आहे त्यांची अशी ख्याती आहे, आम्ही ते पाहिलेलं आहे. त्या पद्धतीने चौकशी आता पुढं हे सगळे मासे अडकणारच आहे त्याच्यामध्ये.
कधी चौकशीला म्हणजे त्या एस आय टीच्या कामाला कधी सुरुवात होणार आहे का झाली आहे?
पंधरा सप्टेंबर पंधरा तारखेपर्यंत त्यांना मुदतवाढ दिली होती डॉक्युमेंटला. काही ठिकाणी टेक्निकल प्रॉब्लेम होता. पंधरा तारखेनंतर ते पूर्ण आमच्या जाळ्यामध्ये अडकणारच आहे एस आय टीच्या आणि आम्ही त्याचे मुख्य तक्रारदार आहेत. तसंच सध्या संग्रामजी मा माझी महाराष्ट्र माझी यांच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की सध्या आम्ही भ्रष्टाचार निर्मूलनचं काम करत असताना या ठिकाणी या जिल्ह्यामधील काही भ्रष्टाचारी लोक, काय भूमाफिया किंवा शिक्षण क्षेत्रातील हे लोक माझ्या आमच्यावरती खोटे गुन्हे, खोट्या तक्रारी आता सध्या चालू झालेल्या आहेत. बदनामी करायचं, पेपरच्या माध्यमातून बदनामी करायचं, परंतु आजपर्यंत आमचं कुठलंच काही ह्यांना काही सापडलेलं नाही, कारण की आम्ही केलेलंच नाही तर भ्यायची गरज नाही त्याच्या.
आता आता शिक्षण संस्था शिक्षण चालकांकडून काय थिअरी वापरली जाते, काय प्लॅनिंग केली जाते, कसं याच्यातून वाचायचं, ज्यांनी जे बोगस शालार्थ I D किंवा मग काही बोगस भरती केलेली आहे या सगळ्यामधून कसं वाचायचं, त्यांची काय प्लॅनिंग सुरू आहे तुम्हाला माहिती आहे का काही?
हो माहिती आहे ना. सध्या आता आम्हाला मिळालेली माहिती अशी आहे की हे जिल्ह्यातील संस्थाचालक हे एस आय टीला मॅनेज करण्यासाठी संबंधित जे बोगस शिक्षक आहेत त्यांच्याकडून काही आर्थिक स्वरूपात गोळा करून ते इतके कोटी गोळा करून त्यांना मॅनेज करू असं त्यांच्या खालच्या स्तरावर चालू आहे. परंतु ते आम्हाला एवढी गॅरंटी की हे संस्थाचालक किंवा हे अधिकारी इथले खालचे किंवा ज्यांनी भ्रष्टाचार केलेला आहे तेच हे डबल भ्रष्टाचार करतील त्यांच्या नावावर. परंतु ते मला एवढं प्रांजळ माहिती आहे, फुलकुंडवार साहेब असतील, आतार साहेब असतील आणि श्री शर्मा साहेब असतील, हे कुठल्याच एक रुपयाला बळी पडणार नाहीत, एवढी मी प्रांजळपणे.
मागच्या मागच्या मागणीमध्ये तुम्ही कोण शिक्षण भरती कुठल्या कुठल्या संस्थेला किती शिक्षक भरती झालेली आहे, नावा नावासहित तुम्ही माहिती मागवलेली होती, ते नेमके कोण शिक्षक आहेत, पात्र आहेत का, कसे भरले, याची माहिती तुम्हाला मिळाली का?
अहो आजपर्यंत यांनी मी माझ्यासारख्या आर टी आय कार्यकर्ते पंचवीस यांनी कमीत कमी शंभर ते दीडशे ॲप्लिकेशन या प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण विभागात आहे. अपील त्यांच्याकडेच होती. पे युनिटचं जे किती थकीत वेतन काढलं आहे त्यांच्या बी पे युनिटची अपील या शिक्षण अधिकाऱ्याकडे आहेत. परंतु हे शिक्षण अधिकारी कुठल्याच माहिती आहे माहिती अधिकारात देतच नाहीत, अपिलामध्ये देत नाहीत. तर त्यानंतर आम्ही माहिती आयुक्ताकडे सदरील प्रकरणातली अपील केलेली आहे. परंतु यांच्यापासून काय यांच्या अधिकाऱ्यांनी किंवा यांच्या कार्यालयातील काय क्लर्कनी, जसं इथला भेंडेकर असेल, तिथले क काय कर्मचारी ते तावडे असतील, त्यांनी आम्हाला गपचूपमध्ये काही कागद दिले, झेरॉक्स काढून गपचूपमध्ये दिलेत, परंतु हे बाकीच्यांना काही लपून ठेवलेले द्यायनाच बाकीचे.
मग तुम्हाला ती माहिती तर मिळाली असेलच की मग कोण काय आहेत, कसे आहेत, हे तुम्हाला काही माहिती पूर्तता झालेलीच असेल.
हो, त्याच्यामध्ये आमच्याकडे जेवढी जेवढी आलेली त्याच्या अनुषंगाने आम्ही समजा एस आय टी समितीला आम्ही त्या ठिकाणी पोस्टामार्फत पाठवून दिलेले पुरावे जेवढे काय आहेत सगळे थोडी मिळाले. काय दाखवायचे काय संदर्भामध्ये काय हे ते जेवढे मिळालेले हस्तगत झाले ती फॉरवर्ड केली त्यांनी.
तुमचा एस आय टीवर आणि शिक्षण संचालकाकडे किती भरोसा आहे, म्हणजे ते काय अपेक्षा आहे त्यांच्याकडून, भरोसा आहे का तुमचा?
आता माझं शिक्षण आयुक्त आणि एस आय टीवरच भरोसा आहे. बाकीच्या माझा इथल्या कुठल्याच इथली उपसंचालक हेच त्याच्यामध्ये आहेत, ते सुद्धा आरोप याच्या ठिकाणी होणारच आहेत भविष्यामध्ये, कारण की त्यांनीच शालार्थ I D दिलेत. आणि शिक्षण दोन्ही शिक्षण अधिकारी प्राथमिक माध्यमिक जे तत्कालीन एक माध्यमिकचे आणि आता प्राथमिकचे आणि हे पे युनिटचे दोन्हीही वेतन अधीक्षकांना तर भडीमार की शंभर शंभर दोन दोनशे कोटी त्यांनी या ठिकाणी थकीत वेतन उचललं आहे बोगस. म्हणजे हे तिजोरी देवेंद्र फडणवीस साहेब, मला एक विश्वास आहे, हे शंभर टक्के यांना सोडणार नाहीत. आणि तुमच्या या चॅनलच्या माध्यमातून मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना सांगू इच्छितो की साहेब, तुम्ही वैयक्तिक लक्ष घाला. ह्या ठिकाणी भडीमार यांनी चालू केलेला आहे, ह्यांनी तुमच्या तिजोरीवर डल्ला मारला आहे, शासनाच्या तिजोरीवर डल्ला मारला आहे. या सर्व लुटारूंना तुम्ही जेलची हवा दाखवा, जशी नागपूरमध्ये दाखवली तशी.
शेवटचा प्रश्न आहे, मला फार गांभीर्यानं विचारायचा आहे हा प्रश्न की मी मगाशी बोलत असताना विचारलं की कुठलाही अधिकारी आम्ही त्यांच्याकडून अपेक्षा केलेली असताना, म्हणजे नव्यानं येत असताना एखादा अधिकारी भ्रष्टाचार आरोप होऊन त्याची बदली होऊन जाते किंवा मग त्याला बदलून दिलं जातं किंवा मग न्यायालयाच्या आदेशावरून त्यांना बदली घालून दिली जाते. जेव्हा नवीन अधिकारी येतात त्यांच्याकडून आपल्याला अपेक्षा असते, मात्र ते नवीन अधिकारी येतात मात्र कुठेतरी बीडमध्ये काहीतरी खायला मिळते असं पैसे देऊन किंवा मग स्वतः बदली करून इथं अधिकारी घेतात अशी माहिती प्राथमिकदृष्ट्या पाहायला मिळते. असं काही तुम्हाला माहिती मिळालेली आहे का की अधिकारी इथे यायचे आणि भ्रष्टाचार किंवा मग पैसे खायला मिळतात असं म्हणून यायचं इथं, असं काही आहे का?
ह्या ठिकाणी असं व्हायला लागलं की हे Beed जिल्हा पहिला तर आपल्या इकडे खूप डेंजर्स आहे, रेड झोनमध्ये आहे, म्हणून इथं इथं यायचं म्हणजे यायचं नाही, कोणी भेतंय, पण इथं काही जण येतात त्याच्यामुळे येतात. या रेड झोनमध्ये असताना आपल्याला वरिष्ठ मंत्र्यांचा सपोर्ट आहे म्हणून खाली कारनामे करायचं काम हे जिल्हा ह्या ठिकाणी जे नवीन अधिकारी करलेत, म्हणजे वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आशीर्वाद, वरिष्ठ मंत्र्यांच्या आशीर्वादानं, पालकमंत्र्यांच्या आशीर्वादानं या ठिकाणी आपल्याला फुल मैदान दिलेलं आहे. काही करा परंतु ते ह्या ठिकाणी हे गुंडगिरी, हे इथला भ्रष्टाचार थांबवा असं म्हणायचं, परंतु भ्रष्टाचार जास्त करायचा असं सध्या चालू आहे, जोरामध्ये चालू आहे. आणि खूप मोठं इथं गबाड या ठिकाणी यांनी हाणलेलं आहे आणि हे गबाड यांना काही सगळ्याला थोडं थोडं सरकायलेत.
अधिकारी पैसे देऊन बदल्या करून इथे घेतात असं आहे काही?
अहो हे या ठिकाणी आत्ता सध्या बी अधिकारी बदली क पैसे देऊन करायचं, सध्या पैसे कमी लागायलेत. Beed जिल्हा रेड झोनमध्ये असल्यामुळे पैसे कमी लागायलेत, पैसे चालणार, परंतु ती फुकट इथं येऊन इथं लुटून जायलेत. हे एवढं मात्र क्लिअर आहे. पण वरिष्ठ मंत्र्यांना माझी विनंती आहे, आमच्याकडं कचाकच तुकाराम मुंडेचे सारखे जर विचार करणारे किंवा यंग जनरेशनमधले आता हे का आलेले आहेत का, त्यांना तिकडं घेतलं, त्यांचा तिकडं तीन वर्ष कार्यकाळ न झाल्यामुळं त्या त्या ठिकाणी त्यांना लुटायलेत म्हणून इकडे हाकलून दिलेलं आहे का या अधिकाऱ्यांना, तर इकडे येऊन जॉईन झाला, इकडे त्यांनी बदली करून घेतली.
तुमचं उपोषण किती दिवस चालणार आहे, बंद कधी करणार आहात?
आमचं उपोषण तर तीन दिवसांना आमचं क्लिअर कट, कुठलं पाणी न घेता घोट न घेता मी चालू आहे. हे प्रशासनानं जाग आलेली नाही, हे भ्रष्टाचारी लोक
तुम्ही तुम्ही उपोषणाला बसल्यापासून कोणी इथं तुम्हाला विचारपूस करायला आलं होतं का?
नाही नाही
काय उपोषण मागे घ्या, तुम्हाला काही मुदत दिली होती, काही पत्र दिलं आहे, नो कारवाई करू असं म्हणण्यात आलं आहे का कोण?
काय कोणी एक पत्र सुद्धा घेऊन आलेलं नाही. या देवेंद्र फडणवीस साहेबांच्या राज्यामध्ये इथला अधिकारी सुद्धा आमच्याकडे पत्र सुद्धा लोकशाहीमध्ये आम्ही आंदोलनामध्ये मागतो, कसल्याच पद्धतीचं पत्र घेऊन आलेलं नाहीत. ही आपल्यासाठी लाजिरवाणी गोष्ट आहे.
धन्यवाद. खरं तर एखादं शासकीय कार्यालय आहे आणि तिथं लाखोंचा नाही तर करोडोंचा भ्रष्टाचार होतो.
महाराष्ट्राचे डोळे विस्फारतील असं Beed जिल्हा, म्हणजे Beed जिल्हा फार मागासलेला जिल्हा आहे, ऊसतोड मजुरांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. आणि मग Beed जिल्हा ऊसतोड मजुरांचा जिल्हा आहे, मागासलेला जिल्हा आहे, कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार नेमकं कसं कोण केलं जातं? तर जिवंत उदाहरण आहे अधिकाऱ्यांना हाताला धरून किंवा अधिकारी स्वतः लाखो करोड रुपयाचा गोष्ट भ्रष्टाचार करतात. इथले दोन शिक्षण अधिकारी होते, त्या दोन शिक्षण अधिकाऱ्यांनी जवळजवळ चारशे ते पाचशे कोटी रुपयांचा भ्रष्टाचार केल्याचा आरोप यांनी लावलेला होता. त्या काही गोष्टींवर आधारित धरून त्यांच्या बदल्यासुद्धा करण्यात आलेल्या होत्या. मात्र या सगळ्या गोष्टी होत असताना शिक्षण संचालक असतील किंवा मग शिक्षण मंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, इथले पालकमंत्री आत्ता सध्या जे आहेत अजित पवार आहेत, यांच्याकडे या सगळ्या गोष्टी त्यांच्या कानावर जात असून सुद्धा कुठल्याही प्रकारची कारवाई होत नाही. नवीन एखादा अधिकारी आला तर त्याच्याकडून कारवाईची अपेक्षा असते, मात्र तोही तशाच प्रकारे त्यांच्यासोबत रंगाला रंग मिसळून आपलं कामं करत आहेत असाही या ठिकाणी आरोप लावलेला आहे. म्हणजे अधिकारी येतो तर तो त्यांच्यात सामील होऊन जातो. इथं स्थानिकला काही लोक असतात त्यांच्यावर आरोप झालेले असतात, आरोप होऊन त्यांच्या पदावरून त्यांना हटवलेलं असतं, दुसरीकडे कुठेतरी बदली लावलेली असते, मात्र येऊन ते पुन्हा त्याच कामं बघतात किंवा मग त्यांच्याच हाताला धरून आणखी नव्यानं आलेले अधिकारी जे आहेत ते भ्रष्टाचार करतात. ही अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे. फडणवीसांना ह्यांनी भ्रष्टाचाराचा कर्दनकाळ असा उल्लेख केला. आता फडणवीस खरंच भ्रष्टाचारांचा उद कर्दनकाळ आहेत का? अजित पवार यावर काही निर्णय घेणार आहेत का? या भ्रष्टाचारी लोकांना खरंच कारवाईचा बडगा त्यांना दाखवणार आहेत का आणि त्यांना जेलमध्ये टाकणार आहेत का? हा सगळ्यात मोठा प्रश्न पहिल्यापासून उपस्थित झालेला आहे, त्याचं उत्तर अद्यापपर्यंत मिळालेलं नाही. यांचं उपोषण सुरू आहे तीन दिवसांपासून, माझा कुठल्याही प्रकारचा प्रशासकीय अधिकारी विचारायला आले नाही, तुम्ही का बसलात? आम्ही उद्याच्या दोन दिवसानंतर अन्न पाणी त्याग करणार आहोत आहोत असं सादिक इनामदार यांनी सांगितलेलं आहे. कॅमेरा पर्सनचा मी संग्राम धनवे, Marathi Maharashtra News.
जर बरोबर जरा गॅप पडायला.
तिचं वाईस चेक करा अगोदर.